अंबरनाथ शहरात रस्त्यांवरील बंद पथदिवे, खराब रस्ते, कचऱ्याची समस्या याबाबत नगरपालिकेला वारंवार तक्रारी, निवेदनं देऊनही ठोस कार्यवाही झाली नसल्याच्या निषेधार्थ अंबरनाथ नगरपालिका मुख्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. शहरातील नागरिक पालिका प्रशासनाच्या गैरकारभारापासून त्रासले आहेत. समस्यांची सोडवणूक व्हावी यासाठी मागील महिन्यात प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या नेतृत्वात पालिकेवर आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. तरीही नागरी समस्यांची सोडवणूक झाली नसल्याचे करंजुले यांनी सांगितले. तसेच गणेशोत्सवापूर्वी खड्डे भरण्याचे आश्वासन प्रशासनातर्फे देण्यात आले, पण त्याची पूर्तता झाली नाही. रस्त्यांवरील खड्डे, बंद पथदिवे यामुळे अपघात आणि गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. शहरात बहुतेक ठिकाणी महावितरणच्या खांबांवर पथदिवे लावले असून पालिकेचे खांब आहेत तरी कुठे, असा सवाल करंजुले पाटील यांनी उपस्थित केलाय. नगरपालिकेत सुरू असलेल्या गैरकारभाराच्या विरोधात भाजपाने गुरुवारी नगरपालिकेला टाळे ठोकण्याचा इशारा देत आंदोलनाची घोषणा केली आहे.
तसेच गेल्या 2 महिन्यापूर्वी आम्ही सन्माननीय मुख्याधिकाऱ्यांना भेटलो होतो. मुख्याधिकाऱ्यांमधला आम्ही कल्पना दिली की या शहरामध्ये स्ट्रीट लाईटच्या विषयाला घेऊन खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे. कुठंतरी नागरिक जेव्हा स्ट्रीट लाईटचा विषय घेऊन पालिकेत जातात, त्यांना न्यायालयीन लढाई चालू असणाऱ्या स्टारलाईट कंपनीचं दाखला देऊन त्या ठिकाणी पळवून लावण्यात येतं. परंतु आमचा जो प्रश्न आहे तो मूळ गाभ्यावर आम्ही हात लावतोय की प्रत्येक ह्या 150 आतापर्यंत झालेल्या 150 प्रकल्पामध्ये फक्त 10च प्रकल्पांमध्ये अस्तित्वात स्ट्रीट लाईट लावण्यात आले. संपूर्ण बिलिंग काढण्यात येतं, एस्टिमेटमध्ये त्याचा उल्लेख असतो, सर्व काही गोष्टी होतात, परंतु अस्तित्वामध्ये स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी दिसतात नाही. अधिकारीच त्या ठिकाणी नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना कोणत्याच प्रकारचं योग्य उत्तर किंवा काही देत नाही, कारण याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे. याच्यामध्ये प्रत्येकाचे हात हे माखले गेले भ्रष्टाचारामध्ये आणि ह्या सर्व गोष्टींचा कुठंतरी ह्या शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. तर ह्या सर्व गोष्टींना लक्षात घेत आपला ठाऊक असेल सर्वांना की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 11 ऑगस्टला खूप मोठा एक मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला होता. खूप मोठ्या प्रमाणावर नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. तेव्हा मुख्य अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या सर्व प्रश्नांची समस्या, प्रश्नांचं निवारण हे 1 महिन्याच्या काळात आम्ही त्या ठिकाणी देऊ. परंतु आज आपण पाहू शकतो जवळपास 40 दिवस उलटले, कोणत्याच प्रकारची कारवाई त्या ठिकाणी झाली नाही. एवढं साधं नाही तर मुख्य अधिकाऱ्यांमध्ये एवढीसुद्धा हिंमत नाही की त्या ठिकाणी मुख्य अधिकारी हे विषय घेऊन आमच्याशी चर्चेला बसण्याकरता. आम्ही प्रत्येक वेळेस मुख्य अधिकाऱ्यांना भेटायचा विषय केला, मुख्य अधिकाऱ्यांनी काही ना काही विषय घेऊन तिकडून पाय काढण्याचा विषय त्या ठिकाणी, पळ काढण्याचा विषय त्या ठिकाणी केला. या सर्व गोष्टींना लक्षात घेत, ह्या अंबरनाथ शहराच्या नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी एक पण घेतला आहे की यांना 25 सप्टेंबर 2025ला या निष्क्रिय नगरपालिकेला टाळा लावून या सर्व अधिकाऱ्यांना त्यांची जागा त्या ठिकाणी आम्हाला दाखवायची.